बळ आलं माझ्या दुबळ्या पोरात, लय बळ आलं माझ्या दुबळ्या पोरात. बाबासाहेबामुळं, बाबासाहेबामुळं तुझ्या न माझ्या घरात, बाबासाहेबामुळं तुझ्या न माझ्या घरात. लय बळ आलं माझ्या दुबळ्या पोरात, लय बळ आलं माझ्या दुबळ्या पोरात. बाबासाहेबामुळं तुझ्या न माझ्या घरात.
आज भुसावळ आगारामध्ये 5 नवीन गाड्या दाखल झालेल्या आहेत. आमचे प्रयत्न चालू आहे की इथे ई चार्जिंगचं स्टेशन व्हावं भुसावळला, त्याच्यासाठी प्रयत्न चाललेले आहेत. आज भुसावळ आगारामध्ये 5 नवीन गाड्या दाखल झालेल्या आहेत. एकूण 10 गाड्या आपल्यासाठी मंजूर झालेल्या आहेत. महाराष्ट्र शासनाने परिवहन विभागाची पूर्वीपासूनची जी हेळसांड होत होती ती लक्षात घेता प्रवाशांना आरामदायी प्रवासही मिळाला पाहिजे, चांगली सुविधा मिळायला पाहिजे, चालकांनाही चांगली नवीन गाड्या चालवता आल्या पाहिजे. कारण आपण नेहमी बघतो की परिवहनच्या या गाड्या कधी कुठे नादुरुस्त होतात, कुठे थांबून जातात, कधी ब्रेक फेल होतात, कधी म्हणजे वाईट अवस्था या परिवहन विभागाची होती. पण आदरणीय मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि विशेषतः परिवहन मंत्री यांनी पुढाकार घेऊन अख्ख्या महाराष्ट्रामध्ये एक नवीन संकल्पना राबवली आहे. या 5 बसेस 10 बसेस मंजूर झाल्या आहे. काही कालांतराने ई बसेस पण येणार आहेत. आमचे प्रयत्न चालू आहे की इथे ई चार्जिंगचं स्टेशन व्हावं भुसावळला, त्याच्यासाठी प्रयत्न चाललेले आहेत. आपण पाहत असाल की भुसावळला नाटा कॉलेजजवळ पण एक टच पॉईंट आपण डेव्हलप करतो आहे की जिथे लांब पल्ल्याच्या ज्या बसेस असेल तर तिथे शहरात न येता तर तिथेच जातील, तिथून त्या बाहेरच्या बाहेर जातील. मात्र जिल्ह्यातल्या ज्या बसेस आहेत त्या रेल्वे स्टेशनजवळ त्याच्यासाठी नवीन बस स्पॉट तयार होत आहे. तर त्याचा जागेचा जो प्रस्ताव आहे तो आता आमच्याकडनं सगळ्या महाराष्ट्र शासनाकडनं सगळ्या परमिशन झालं आहे. तर फक्त रेल्वेचं बोर्डाकडनं क्लिअरन्स आला की जागा हस्तांतरण होईल आणि तिथे बस स्पॉटचं सगळे बाकी सगळे पैसे वगैरे सगळं मंजूर झालेलं आहे. फक्त जागेचं हस्तांतरण झालं की त्याला कामाला सुरुवात होईल तिथे.
भीमाची जयंती आली, साऱ्या जगात चर्चा झाली, आला अंगात नाचाया जोश, घरा घरात भीम जल्लोष.
रुबाब खास निळ्या झेंड्याचा बॉस, भर चौकात आमचीच हवा. लय रुबाब खास निळ्या झेंड्याचा बॉस, भर चौकात आमचीच हवा. अय भावा, माझा जय भीम घ्यावा. अय भावा, माझा जय भीम घ्यावा. अय भावा, माझा जय भीम घ्यावा. अय भावा, माझा जय भीम घ्यावा.
बळ आलं माझ्या दुबळ्या पोरात, लय बळ आलं माझ्या दुबळ्या पोरात. बाबासाहेबामुळं, बाबासाहेबामुळं तुझ्या न माझ्या घरात, बाबासाहेबामुळं तुझ्या न माझ्या घरात. लय बळ आलं माझ्या दुबळ्या पोरात, लय बळ आलं माझ्या दुबळ्या पोरात. बाबासाहेबामुळं तुझ्या न माझ्या घरात.
झालं सोनं या जीवनात, केली भीमान एकच सही. झालं सोनं या जीवनात, केली भीमान एकच सही. चांदीचं ताट आणि सोन्याचा घास, भीमामुळे आम्ही घेतोय श्वास. माझ्या भीमाची सरबत कधी कोणाला येणार नाही. माझ्या बापाची सरबत कधी कोणाला येणार नाही.
HK Style.
झालं सोनं या जीवनात, केली भीमान एकच सही. झालं सोनं या जीवनात, केली भीमान एकच सही. अरे जगामध्ये कुठं बी जाय, माझ्या भीमाचा दरारा आहे. दुश्मन जवळ जवळ खाक होऊन जाय, इकडे तिकडे बघू नको बाप भीमराव हाय. साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय, साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय, माझ्या भीमाचा दरारा आहे. साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय, माझ्या भीमाचा दरारा आहे.
रुकना अब नहीं, झुकना अब नहीं, इतिहास कर नया. शेर सा निकल, सारे रुख बदल, दिखला जोश नया. साथ चलो, साथ है बुद्ध की राहें, डट के चलो, मंजिलें खोले बाहें. साथ चलो, साथ है बुद्ध की डट के चलो, मंजिलें खोले बाहें. जय भीम. क्रांति का नारा है, जय भीम. दुनिया में न्यारा है, जय भीम. सबका सहारा है, जय भीम. जहाँ से भी प्यारा है, जय भीम. क्रांति का नारा है, जय भीम. दुनिया में न्यारा है, जय भीम. सबका सहारा है.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.